हाय सगळ्यांना नमस्कार, कसे आहात सगळे? तर इथं बघा, मी बरेच दिवस झाले केसांना मेहंदी काय लावलेली नव्हती, त्याच्यामुळे माझे केस खूप भुरकट झाले आणि आरसा ठेवाय मी तिकडे गेले. आता पळत पळत एकदम येते मी तिकडनं. तर केसांना मी खूप बरेच दिवस झाले मेहंदी लावलेली नव्हती, त्याच्यामुळं आज मी मेहंदी लावली. म्हणलं काम म्हणजे धुणं भांडी होस्तोपर्यंत केसांची मेहंदी एकदम छानपैकी वाळण, त्याच्यामुळे मी कामाला लागायच्या अगोदरच मेहंदी कालवली आणि मेहंदी मी लावली. मेहंदीत मी थोडंसं मेथीचे बियाचं पाणी असतं का ते भिजवलेलं ते टाकलं होतं म्हणजे केसाच्या त्या मेहंदीत, आणि तशी मी मेहंदी लावलेली, त्याच्यामुळे माझे केस गळायचे पण थांबलेले आहेत. आणि मला आता किचनवरचं सगळं आवरून घ्यायचं. ते कवट मी एकदा बाहेर गेले तेव्हा आणलेलं होतं. किचन सगळं एवढं इतकं अस्ताव्यस्त झाले ना, खूप कसं तरी झालं, एकदम असं बघूसुद्धा वाटत नाही एवढं झालं. तर तेवढं मी सगळं आता भांडी बिंडी पलीकडं लावून घेतली सगळी, म्हणजे खरकटी भांडी सगळी एका साईडला काढली, बेसिंगकडं शेगड्या पण खूप खराब झाल्या होत्या. आणि मग सगळी म्हणलं भांडी एका साईडला लावून घ्यावं. ही मेहंदीचा कागद होता, तर मी या मेहंदीच्या कागदात सगळा कचरा भरून घेतला आणि माझ्या हाताला मेहंदी लागत होती म्हणून मी तोंड खूप कसं तरी करत होते, कारण मेहंदी माझ्या हाताला लागत होती आणि तो कलर उमटत होता म्हणूनसाठी. तर याच्यात मी भरून घेतले आणि सगळी भांडी बेसिंगकडे गोळा करून ठेवणार आहे मी आता. आणि सगळं स्वच्छ क्लीन, गॅस बीस सगळं स्वच्छ क्लीन करून घेणार आहे. तर मी घेते मी आवरून, तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आणि भांडी एवढी होती ना, भांड्यांचा ढीग एवढा लागला होता का, खूप भांडी होती आणि बारकाली वाट्याच होत्या फक्त. मी आता एवढं मला घासायचं टेन्शन आलं होतं. तर बघा मी आता एवढी सगळी भांडी घासून घेणार आहे आणि दिवसभराचं मी काम कसं करणार आहे आणि कसं माझं नियोजन आहे, मी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा महत्त्वाचं सगळ्यांनी. तर चला आता किचन क्लीन होते. तर इथं बघा मी किचन एकदम क्लीन झालं आहे आता माझं सगळं स्वच्छ. इथं मी एकदा औषध ओतलं होतं त्याच्यामुळं बेसिंग काळं झालेलं आहे थोडंसं. झालं किचन. ही तांब्याचा हांडा मला घासायचा होता पिनांबरीनी म्हणून मी ठेवला होता. आणि इथं भांडी घासायची, ही भांडी घासलेली. तर बघा आवरलं सगळं काम घरचं आणि आता शाळेत आले शंभूला आणि मग याला न्यायला. मागं ग्राउंडच्या मधून मी आतमध्ये आलेले, तिकडं शंभूकडं आता तिकडं शंभूकडं चालली. केसाला मेहंदी लावलेली, केस धुतलेले, गार लागत होतं म्हणून थोडंसं कोमट पाणी केलं आणि मी आज आले आता शाळेत. तर चला शाळेत शंभू आता दमलाय किती, शंभूचं तोंड असं बघण्यासारखं होतं, लय दमलेलं असतं आणि लय भूक पण लागलेली असती. तर चला घरचं करून शाळेत आले आता. इकडं शंभूचा वर्ग आहे. केस तर खडे खडे बाल झाल्यात.
लेकरं शंभू किती महाग राहिला. यो मग पोगळा मग पोगळा.
बॉल दिले आम्हाला खेळायला.
काय दिला?
बॉल.
हां, कुणी?
लबरी. सरांनी.
कसला?
लबरी.
ठीक आहे.
डबल टीव्हीचं दिलं.
हां, होय.
लय लागतोय ती बॉल.
हां.
हा.
हम्म.
खूप चांगला ते जाऊ दे बरं.
आणि हे काय, भूक लागली तुला? जेवला नव्हता दुपारी? डबा आणला होता का? माझ्याकडे डबा दिलता ना तुझा,
नाही ते.
तू आणला नाही का मग? उघडच तर शंभूला लाडका भाऊ म्हणून, लाडकी बहीण आहे मग लाडका भाऊ म्हणून बॉल वाटला तर वाटतं आहे ना शाळेत.
तर बॉल पण घेतलं होतं ते बघ त्या पोरांच्या हातात आहे.
कुणी घेतला होता? कसला आहे?
तसले तसलं पण.
हं. तर चालले शाळेतनं घेऊन आता घरी, पण लई काम आहे मला, स्वयंपाक करायचा. साडेपाच वाजले, पाच वाजले ना ग, पाच वाजून दहा मिनटं झाले असते. जाता जाता मी इथून चालले होते, म्हणलं शंभूला खायला घ्यावा सकाळचा चहा बरोबर. खारी टोस्ट, बटर आणि चिवडा आणि तसले पाचवाले केक असतात ते केक घेतले. म्हणजे सकाळच्या नाश्त्याची घाई होत नाही, कारण थंडीमुळं लवकर होत नाही आणि चहा चपाती खायला नको म्हणतात, त्याच्यामुळे आज मी बऱ्याच दिवसात नाही खायला घ्यायला लागले.
पैसे आले.
पहिल्यांदा म्हणलं तरी चालेल, पण खारी टोस्ट मी असलं कधी घेत नाही.
पैसे आले.
काहीच तर चला बघा, झाला आता चहा पिऊ करून झाला. म्हणजे गावातून आले, शंभूला घेऊन आले, खारी टोस्ट घेऊन पण आले. तिथं नारायणी चिवडा असला काय कसला चिवडा म्हणतात, साई लक्ष्मी, साई लक्ष्मी चिवडा. चहा बनलाय तर इथं चहा बनलाय आपला. आता लेकरा चहा खारी टोस्ट खात्या आणि पुढच्या कामाला तयारी स्वयंपाकाचा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. हाय गाईज, तर बघा इथं जेवणाची तयारी आहे, स्वयंपाकाची तयारी आहे, जेवण बनवायची. इथं मी घेतले शेंगदाणे भाजून कडक व्हायला ठेवलेत. इथं कांदा भाजतोय आपला, मोठा गॅस नको करायला, बारक्या गॅसवर भाजते. आणि इथं टमाटर भाजायला ठेवले. आणि आता छान असं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. आपला खडा मसाला थोडासा टाकायचा, लसूण. तर चला मी स्वयंपाक घेते करून. तर बघा झाला माझा स्वयंपाक. इथं चार भाकरी केल्या, खाली चपात्या आहेत आणि इथं गुलाबजाम आहे, तिथं भात घातलेला आहे. इथं शेवग्याची मस्त अशी भाजी झालेली आहे आपली. चला इथं मीठ सांडलेलं आहे, मीठ भरून घेते आणि स्वयंपाक बाहेर नेते. तर बघा झालं जे जेवण नाही झालं, <laughs> झालं आहे स्वयंपाक. तर ह्यांना जेवण वाढते, प्रत्येकाच्या ताटात एक गुलगुलूम जाम. <laughs> अगं कडक झालं ग इथं सोयाबीन रात्रीची सकाळची गरम गरम केलेली. इथं तूप आणलेलं, इथं मस्त असा भात आहे मस्त. आणि इथं शेंगावांचं कालवण आहे, आणि इथं भाकरी आहे ज्वारीच्या, इथं थोडंसं बटाट्याची भाजी आहे. ही दोन्ही शिळी आहे ती ती मी खाणार आहे. इथं चार भाकरी बनवलेल्या आहेत.
आणि ह्या चपात्या आहेत खाली, तर लिंबू ठेवते. दाताडीच कायला तुम्हाला काय होत आहे, तुम्हाला कोणाला कोणची कोणची भाजी द्यायची. आणि इथं कवट आहे, त्या दिवशी आम्ही जरा बाहेर गेलो तेव्हा आम्हाला कवट सापडले. हे असं मस्त एकदम खमंग वास येते, त्यात गूळ टाकून भिजाय घालून ठेवायचं, मुहूर्त सकाळपर्यंत छान एकदम असं मस्त असं होते. तर चला मी वाढते ह्यांना. ए चला, कोणाला काय सोयाबीन नको आहे ना कोणाला? लेकरं हसायला लागलेली आहेत बळतच. तर बघा वाढते मी जेवायला. हां ए तर भाजी घे का भात द्यायचं आहे? घ्या अलीकडे ताटं चला. अरे हे तुपाचा ना ह्याच्यात असं ठेवा गरम ह्याच्यात म्हणजे. हो हो धर घ्या अलीकडे.
काय काय पाहिजे?
तर झालं माझं ह्यांना वाढून, आता मी घेते वाढून. शंभूचे बाप्पा पण आले असते.